बघा, ही पुरणपोळी तव्यावर टम फुगली आहे आणि वर दूध तुपाची धार म्हणजे गोडीचा थाटच थाट, सोबत झणझणीत आमटी, कुरुम कुरुम कुरडई, खमंग पापड्या आणि कुरकुरीत भजी.
नमस्कार मंडळी, आपल्याला आज पुरणाच्या पोळ्या करायच्या. मी आता चूल पेटवते.
Kitchen Diaries गावरान चव मॉडर्न तडका आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूपच मनापासून स्वागत आहे. तर आत्या आज बनवणार आहेत पुरणाच्या पोळ्या.
अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. आता चूल पेटलेली, शिजाय टाकते.
तर आपल्या पाण्याला अशी दणदणीत चांगली उकळी येऊ देऊ आणि मग आपली डाळ टाकूया पातेल्यामध्ये.
पाण्याला उकळी आली आता, त्याच्यात थोडं तेल टाकते. तेल टाकले, हळद टाकली, आता डाळ टाकते.
तर आपण पाण्यामध्ये तेल टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. तेल का टाकायचं, कारण की तेलामुळं पटकन आपली डाळ शिजून निघते. आणि हळद टाकली आहे कारण की आपल्या पोळीला असा मस्त पिवळसर थोडा कलर येतो. पातेल्यावर झाकण ठेवले.
आली उकळी बघा.
तर डाळ शिजायला टाकलेली आहे, त्याला चांगली उकळी आलेली आहे. एकदा आपण पळीनं चांगलं हलवून घेऊया. तर आपल्याला डाळ चांगली अशी मस्त मऊ शिजली पाहिजे, अर्धा तास तरी चांगली जाळावर अशी असा चांगला मस्त धडधड जाळ लावायचा.
आता पोळ्या करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं. मीठ टाकलं थोडं, पीठ मळायचं, पाणी टाकते थोडं.
नाही तर आता हे तर आता पीठ चाळून घेतील आत्या, पीठ चाळून घेत आहेत ताटामध्ये. तर इकडं आपल्या चुलीला पण चांगला असा जाळ लागलेला आहे. तर आपलं हे गव्हाचं पीठ घेतलंय, मस्त असं मळून घ्यायचं आता थोडं थोडं पाणी टाकून. तर असं मस्त दोन्ही हाताने चांगलं मळू मळू घ्यायचं पीठ, चांगलं बारीक असं म मळू मळू घ्यायचं मऊ. तर अशा पद्धतीने आपण सगळं पीठ चांगलं मऊ असं मळून घेऊया. तर आता आपण गव्हाच्या पिठाचा असा गोळा मळून घेतलेला आहे, थोडासा असा निब्बरच ठेवलेला आहे. नंतर आपण पाट्यावर तेल लावून चांगलं पीठ असं मळू मळू घेणार आहोत. आता भिजायला पीठ ठेवूयात.
आता डाळ शिजून झाली, आता येळून घेते.
तर आता आपली डाळ चांगली अशी शिजलेली आहे. पाणी असं तकटून काढलं ना चांगलं, मग पुरण आपलं पूर्ण असं कोरडं होतं गूळ पण घातल्यावर. तर अशा पद्धतीने आपण सगळं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तो का बघा आता कसं थोडं थोडं पाणी येते, टिपका टिपका. तर अशा पद्धतीने आपण पाणी काढून घेतलंय सगळं डाळीमधलं. तर आता गूळ बारीक करून घेतलेला आहे.
आता चुलीवर मांडते. तर गूळ टाकते.
तर चुलीला चांगला जाळ लागलेला आहे, गूळ टाकलेला आहे डाळीमध्ये.
आता सूट टाकते.
सुंठ टाकून घेऊ.
इलायची सूट टाकले.
तर विलायची आणि सुंठ टाकल्यामुळं आपलं पुरण कसं असं खमंग, मीठ पण टाकलेलं आहे.
आता हे मीठ टाकलं थोडं. हां,
तर आपण आता डाळीमध्ये गूळ घातला आहे, सुंठ घातलेली आहे, विलायची घातलेली आहे. चांगलं आपण शिजवून घेऊ पाणी आटेपर्यंत. आणि आत्या आज मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या गावरान पद्धतीनं पुरण पाट्यावर वाटून, मसाला पाट्यावर वाटून जबरदस्त असा रस्सा आमटी करणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पाहतच आहात इथपर्यंत, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आत्यांना आमच्या सपोर्ट करण्यासाठी हाईप पण करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. तर डाळीमध्ये गूळ घातलेला, तर गूळ घातल्यानंतर पाणी सुटत असते, तर आपण चांगलं असं जाळ लावून पाणी आटेपर्यंत असं परतू परतू घेत राहायचं, असं घट्टसर होईपर्यंत. तर चला आपण आता पातेलं उतरवून घेऊयात, खाली मसाला भाजायला घेऊया, आता तवा ठेवूया. तर आता आपल्याला आमटी करण्यासाठी आपण मसाला भाजून घेऊयात, त्याच्यासाठी तवा ठेवलेला आहे.
तो खोबरं भाजायला ठेवते.
तर आता चांगला आपण खोबरं असं तेल टाकलेलं आहे, जास्त तेल तेल टाकलेलं आहे, चांगलं असं आपण मस्त तळून घेऊयात खोबरं. तर आता आपलं खोबरं चांगलं लालसर कलर आलेला आहे, लाल झाले काढून घेऊया.
हां, आता धनं टाकते.
तर अशा पद्धतीने आपण धन पण चांगलं भाजून घेऊया. तर आपलं धन पण चांगलं लाल झालेलं आहे.
आता डाळ टाकते. धनं भाजले.
तर आता आपण डाळ पण काढून घेऊयात, लालसर झालेली आहे डाळ पण.
आलं.
तर आलं पण भाजून घेतलेलं आहे आपण तेलामध्ये असं चांगलं तळून, कारण की चव वेगळी यावी म्हणून, आमटीला अशी चव मस्त यावी.
आता कांदा टाकते.
तर त्याच तापलेल्या तव्यावर कांदा पण टाकलेला आहे, ती परतून घेऊया आपण लाल होईपर्यंत चांगला. तर आता कांदा लाल झालेला आहे, काढून घेऊयात. तर आता वाटण वाटायला सुरुवात करायची. तर आता ते आपण बारीक वाटून घेऊ.
आता कोथिंबीर टाकली.
तर पाट्यावरच्या वाटणाचा वास असा दरवळलाय ना, मस्त असा वास येतोय, एकच नंबर. तर आमच्या आत्याची वाटण वाटण्याची पद्धत खूपच सुंदर आणि मस्त अशी आहे. तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही खरंच म्हणजे कमेंटमध्ये सांगा. आणि स्वयंपाक त्यांचा एकच नंबर असतो आणि हाताला पण चव एवढी भारी आहे ना, लय मस्त भारी, हॉटेलच्या वरची चव आहे. तर आत्याचं तिकडं वाटण चाललेलं आहे पाट्यावर. तर तोपर्यंत मी आता भज्याचं पीठ खलवून घेणार आहे. तरी कांदा कापून घेतला आहे आपण, उभा कांदा कापलेला आहे. तर बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकते. तर आपले पुरणपोळीसोबत भजी, कुरडई, पापडी आणि आमटी हे असं जेवण असलं ना, असं वाटतं पूर्ण जेवण आपण पोट भरून केलंय. तर आता हे बेसन पीठ आपण सगळं टाकलेलं आहे डाळीचं. तर आता हे हळद टाकली मी अर्धा चमचा, लाल मिरची अर्धा चमचा टाकलेला आहे. मी सोडा घेतलेला आहे चिमूटभर, मीठ पण एवढं घेतलेलं आहे चवीनुसार. तर आता हे मी सगळं असं मिक्स करून घेते पीठ. तर आता पाणी ओतलेलं आहे मी, हे असं चांगलं खलवून घ्यायचं. आपलं भज्याचं पीठ तयार झालं. तर आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तर खोबरं आता आपण वाटून घेऊयात. त्या अगोदरचे मसाले काढून घेतलेले आहेत ताटात.
मीठ टाकीते मी, बारीक होईन.
तर खोबऱ्यामध्ये आत्यांनी मीठ टाकलेलं आहे, कारण की मिठामुळं आहे ना वाटण लगेच बारीक होतं. मी इथे बेसन पिठामध्ये बारीक कोथिंबीर कट करून टाकते. तर आत्याचं पण तिकडं वाटण चाललेलं आहे, थोडं उरकत आलेलं आहे. तर आपलं आपण खोबरं आणि मीठ टाकून बारीक केलेलं वाटण एका ताटामध्ये काढून घेऊयात.
कोरडा करून घेते पाटा. पुरण वाटून घेऊ.
तर आता आपण पाट्यावर पुरण वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण सगळंच पुरण वाटून घेऊया पाट्यावर. तर आत्याबाई आमच्या पाट्यावर कसं पुरण वाटत आहे ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
पुरण वाटून झाले आता. आता पीठ मऊ करून घेते, तेलात मऊ करून घेते.
तर पाट्यावर पुरण चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपली गव्हाचं पीठ कणिक मळून ठेवलेली, आपण भिजत ठेवलेली होती ती आता चांगली अशी पाट्यावर मऊ चांगली करून घ्यायची.
याला किती कष्ट लागत आहेत तुम्हीच बघा आता, किती मेहनत आहे.
तर तुम्ही बघू शकता पीठ कसलं भारी आत्यानं पाट्यावर मस्त असं मळून घेतलंय.
म्हाताऱ्या माणसाने खावा अशी पोळी. असं पीठ मऊ केलंय. आता कढई ठेवली, तेल तापाय ठेवते.
तर
आता तेल वते ते.
तेल तापायला वतायचं कढईमध्ये.
हां, झालं तेल टाकून. नाही का पापडी तळाय टाकली. पापडी आहे पापडी.
उडीद पापड. आता कुरडई टाकलेली आहे.
आता भजी करते. हा,
तर तेल मस्त तापलेलं आहे, भजी पण चांगली पटापट होतील तयार. अशा पद्धतीने आपण सगळी भजी काढून घेऊयात आता. तर अशा पद्धतीने आपले असे कांदा भजी लाल लाल झालेले आहेत. मस्तच असा सुगंध सुटलेला आहे कांदा भज्याचा. तर अशा पद्धतीने राहिलेले पण आपण कांदा भजी काढून घेऊयात. वा, लय मस्तच वास सुटलाय बाबा कांदा भज्याचा. तर आता आपण भगुल्यामध्ये पाणी ठेवलं होतं तापायला आमटीसाठी. तर गरम पाणी केल्यानंतर आमटी एकदमच चांगली लागते, चविष्ट एकदम खमंग लागते. तर आता वरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण आमटीला फोडणी टाकून घेऊ. तर आमटीसाठी आत्याने एक दोन पळ्या तेल घेतलंय. तर तेल आपलं चांगलं असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर टाकलेली आहे फोडणीला.
हां,
तर आता हे आपण घरी बनवलेला काळा मसाला टाकू, दोन चमचे.
काळा मसाला
तर दोन चमचे काळा मसाला टाकलेला आहे. तर हळद घेतलेली आहे एक चमचा, धन पावडर टाकूया एक सपाट चमचा घेतलेला आहे. तर आता चांगले परतून घेऊ थोडे, चांगलं मस्त असं तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता तुम्ही काळ्या मसाल्यानं कसं मस्त अशी तरी आलेली आहे. आपण जे आपली डाळ शिजवली होती त्याच्यातलं पाणी येळून काढलेलं होतं ना, ते पाणी टाकलं. तर आता हे पाणी आपण हे सगळं मसाला वगैरे आपण ह्या पातेल्यामध्ये ह्या भांड्यात काढून घेऊया. त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकले. तर आता आपण हे पाट्यावर बारीक वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊयात. तर हे खोबरं टाकून घेतले आपण तेलामध्ये, चांगलं तेलात परतून घेऊ. तर आता हे कांदा, धन, हरभऱ्याची कच्ची डाळ. तर आता आपण हे मसाला टाकलेला आहे दुसरा पण, चांगला असा परतून घेऊया आपण मसाला.
हे टाकते.
ते बारीक शिजवलेली डाळ बारीक केलेली आहे आपण पाट्यावर, ते पण टाकलेले.
तर आता आपण आमटीची पहिल्यांदा फोडणी टाकलेली ती ह्या मसाल्यामध्ये फोडणी टाकून घेऊया चांगली. तर आता आपल्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊया वरून. कोथिंबीर टाकली, आता उतरवून घेऊ आमटी, पोळ्या करायला घेऊया. तर आता आपण चुलीवर तवा ठेवलेला आहे पाहिला पोळ्या करायला. तर आत्या उंडा करत आहेत तयार, बघू शकता तुम्ही. तर पुरण भरपूर घातलं ना पोळी खाऊ वाटते भारी. तर बघू शकता तुम्ही उंडा कसा मस्त असा भरला जातोय. तर पोळी लाटायला सुरुवात झालेली आहे आत्याची. तर आपली पोळी तव्यावर टाकलेली आहे. तर पोळीच्या असं कडेने तेल टाकून घ्यायचं आणि अलगद अशी हळूच उलटण्यानं उलटून घ्यायची, फुटू नये याची काळजी घ्यायची आपण पोळी. उलटण्यानं हळू अलगद असं सगळीकडून तेल लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कडा ते कशा आता अशा मस्त पातळ आहेत.
जाळा.
बघा कशी आपली पोळी टम्म अशी फुगती. तर तर बघू शकता तुम्ही आपली पोळी कशी अशी टम्म अशी फुगलेली आहे. तर तुम्ही पाट्यावरचं वाटण आणि पाट्यावर असं मस्त मऊ असं कणिक मळून घेतली ना की आपली पोळी अशी फुगून टम्म होते, अशी भारी एकदम लुसलुशीत अशी तोंडात टाकलं की विरघळायला. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या करून घेऊयात. कुठं जाडसर नाही काय नाही.
बस भाजली की काढू.
तर आता हे आपण पोळ्या अशा इथं काढून घेऊया. वा आहा, तुम्ही बघू शकता कसलं मस्त असं बघा पोळी, आमटी, कुरडई, पापडी, भजे, भात एकच नंबर. तर आता आपल्या जेवणाचा आस्वाद घेणार आहेत आत्या. तर चला तर मग जेवणाला सुरुवात करूया. तर आता आत्या जेवण करणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. आमच्या पोळ्या आत्यांनी कशा केलेल्या आहेत, पाट्यावर वाटण वाटून पुरण घालून त्या पोळीमध्ये मस्त अशा फुगून टम्म पोळ्या कशा झालेल्या आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आत्या जेवण करणार आहेत, सुरुवात करा जेवायला. कशा झाल्यात पोळ्या?
मस्त झाले.
<laughs>